आपलं बालासाहेब राऊत, राहणार दर्ग्यात, टाकी पाण्याची त्या.
हा, तुमचं नाव?
भीमनगर परिसरातील या सर्व युवकांनी आजोबाची जेवणाची व्यवस्था केली आणि ग्रामीण रुग्णालय पूर्णा या ठिकाणी उपचारासाठी आणलं. त्या आजोबाचं नाव वगैरे व्यवस्थित ते सांगत नाहीत. त्या आजोबाच्या थोडंसं मानसिक रुग्ण दिसेल ते आजोबा. तरी हे झरी आणि दुधगाव, कोणतं गाव बाबा? दुधगाव या गावाचं नाव घ्यायले. दुधगावला घरे म्हणतात.
परभणी.
परभणी दुधगाव, झरी परभणी असं दोन तीन खेड्याचे नाव घ्यायलेत. या झरी आणि परभणीच्या दुधगाव गावात
सगळं लावलं म्हणायचं.
काय?
हे लावली, गोळी लावली.
गोळी लावली.
अंगामध्ये बसली.
कोणाला सांगायचं?
आमच्या लेकाला.
लेकाला त्यांना.
लेक.
हा, लेक येते म्हणतात, मला सलाईन लावली म्हणून लेकापर्यंत असं सांगा म्हणत आजोबा.
बोलायचे.
बरोबर ना?
हा.
लेकाला काय सांगणार? हे व्हिडिओ पाठवायचा तुमच्या लेकाला.
ते लेकीच्या आपण माहित नाही.
हा? नाही नाही, लेकाला काय सांगणार तुम्ही आता? तुमचा लेक लेकापर्यंत हे तुमचा आवाज पोहोचवणार आहेत आम्ही. हे व्हिडिओ तुमच्या लेकापर्यंत पोहोचवतो सोशल मीडियाच्या.
सांगतो लेकाला.
हा, बोला बोला.
हा.
बोला, तुम्ही बोला, चालू आहे तिथं.
हा, त्याला म्हणा ये म्हणा, आता घरी तुम्हाला आहे, आता नोकरीला गेलेलं आहे, तुम्हाला बोलते ते.
बर, आता हे व्हिडिओ तुमचा लेक पाहणार आहे, तुमच्या लेकाला तुम्ही काय सांगणार?
तुम्हीच जा तिथं.
घ्यायला त्याला.
हा, त्याला आणायला.
आणायचं हो?
येते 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 मोटरसायकल.
मोठं येतं मोटरसायकलवर?
हा.
बरं बरं.
ऑटो चलित आहे.
ऑटो चालवत आहे?
ऑटो.
ऑटो कुठून कुठं चालवतात ते?
दर्ग्याच्या रस्त्यालाच.
दर्ग्याच्या रस्त्याला?
हा.
बरं.
इकडून.
परभणीला का?
टाकी परभणी.
हा.
इकडून आहे.
परभणी ते कुठं?
इकडून.
कोणत्या खेड्याला, कोणत्या गावाला जाते ऑटो? परभणी ते कुठपर्यंत चालतंय?
परभणी घर आहे.
घर पर ऑटो कुठं चालते असं पॉईंट, कोणत्या पॉईंट?
ऑटो चलित आहे.
हा, कोणत्या गावाला चालतात ऑटो त्यांचे?
ऑटोच.
हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून या आजोबाला यांच्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करा.
मला बोलायचं म्हणायचं, आमच्या लेकराला सांगायचं त्या मग बस त्याच्या बस शिरदेला त्या मोटरसायकली बसायचं, त्यामुळे तुम्हाला आणते बसून असे.
घेऊन येतो. तुम्ही आता इथून हलू नका. उद्या सकाळी तुम्हाला जेवायला घेऊन येतो. आता झोपे जा.
बाबाची शर्टची बटन पण काढावं.
ते आणायला ग्लोव्ह घालून येतो. सरकारी दवाखान्यात उपचार होत नाही लोक म्हणतात, सरकारी दवाखान्यात कोणी काळजी घेत नाही म्हणतात. त्या आजोबाला नातेवाईक नाहीत, तरी सुद्धा पूर्णा शहराचे हे युवक आणि डॉक्टर साहेब आणि सिस्टर व्यवस्थित उपचार करीत आहेत. सिक्युरिटी आमचे सुरूभाऊ पण आहेत. पीछे बताओ.
मी सदानंद रविकुमार परडे. एक आजोबा होते फिरस्ती. एक 15 दिवस झाले हे जे आपलं भीमनगर परिसरात वारंवार फिरू लागले. यांना कुणीच नव्हतं खायला प्यायला वगैरे. सगळे मंडळी वगैरे त्यांना जेवायला वगैरे देऊ लागली. आज ते पडले होते तर त्यांना कळालं की भाई मुलांनी विचारलं कुठलचे आहेत काय नाही, तर त्यांनी सांगितलं मी परभणीचा आहे. त्यांच्या मुलांनी हाकलून दिलं. असं ते भरपूर गोष्टी सांगत आहेत. परभणीला राहतात, दर्गा रोडजवळ त्यांचं घर आहे म्हणून त्यांचा मुलगा ॲटो चालवते. हे विषय झाल्यानंतर मुलांनी वगैरे घेऊन आले. प्रदीप भाऊला कॉल केला, ते म्हणले दवाखान्यात घेऊन या. तर त्यांचा उपचार वगैरे केला, त्यांना जेवू वगैरे घातलं. आमची मोहीम सक्सेस झाली. धन्यवाद.
88 खाली 22 83.
88.
नको तसं.